Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना सुखात आणि समृद्धीचा जाऊ. आता मी संध्याकाळ, आज मंगळवार आहे, संध्याकाळी झालेली, म्हणजे संध्याकाळ म्हणजे 7:30 झालेले आहेत. तर सकाळचे टिफिन वगैरे असतात ना, तर खूप घाई असते मला. तर मला वेफर्स करायचे आहेत, तर आणि सोबतीला कोण नाही आहेत, मुलंच आहेत मला दोन. तर ते लोक पण कामाला वगैरे जातात मुलं, त्याच्यामुळे मला मदतीला कोण नसतं. तर मिस्टरांना बोलली की चला आता आपण वेफर्स करूया म्हणून. हे मी 4 किलो बटाटे आणले, तर बटाटे मी मोठेच आणले, थोडे वेफर्स घेणार आहे आणि थोडासा किस करणार आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया आपण माझं रुटीन. म्हटलं तर मला दाखवते. मी जसं बोललेली तुम्हाला की मला डेली ब्लॉग करायचे आहेत, तर मी थोडा थोडा प्रयत्न करते, जसे मी जमेल तसं तसं मी टाकत जाईन. तर तुम्ही जरूर बघा. तर चला आता मी व्हिडिओला सुरुवात करते. तर आता मी पहिल्यांदा बटाटे सोलून घेते. त्यांना म्हटलं तुम्ही वेफर्स करून द्या, म्हटलं मी बटाटे तुम्हाला सोलून देते. तर बटाटे इथे मी सोलून घेते. सकाळी ना खूप घाई होते, टिफिन वगैरे असतो, सगळी कामं असतात, एकटीला सगळी कामं पडतात. मग त्याच्यामुळे मग नंतर ऊन ना निघून जातं ऊन, आणि माझ्या इकडे दुपारी येतं, पण आता 4-5 दिवस झाले ना मळवटच आहे, ऊन येतच नाहीये. तर म्हटलं आज जाऊ दे, आज रात्री आपलं हे करून ठेवते. तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगते. मी रात्री वेफर्स करून पाण्यामध्ये ठेवणार आहे आणि मग सकाळी आपण ते हे करायचे आहेत, बॉईल करायचे आहेत त्याला 2-3 मिनटं. मी दरवर्षी करते, थोडंफार करते, पण मी शेअर केला नव्हता तुमच्याशी, तर म्हटलं चला आता करूया. माझ्याकडे वेफर्स मशीन होती, पण ते ना दुसरे आहेत ना, ते जाडे जाडे पडत होते, म्हणून मग मी ही मागवली. ही मला ऑनलाईन मीशोवरून 100 रुपयाला पडली, पण मस्त आहे, छान डिझाईनचे पण येते. बघा इथे हे ना, हे इथे डिझाईनचे आणि इथून असे प्लेन निघतात. तुम्ही ते परातीत पाणी घ्या ना आणि हे करा. म्हटलं बटाटे सगळे मी असे सोलून घेते पटापट.
इथेच बसा ना, हॉलमध्ये मी येते. अशा प्रकारे ना इथे उभं राहूनच दिसताय. पाय दुखणार हो, खूप उशीर लागेल. ते हे घ्या, हे बघा दाखवते.
इथेच घेतला पाहिजे होता.
हां, मी आता ना इथे आपला हा बटाट्याचा किस केला आहे बघा. हा आता हा जरा धुवून घेते इथे नळाखाली. माझ्याकडे हे अशा स्ट्रेनर आहे, चाळणी आहे दोन दोन. तर ह्याच्यात धुवून घेते. वेफर्स आपल्या इथे मी धुवून स्वच्छ पाणी ठेवले, पण परत एकदा म्हटलं थोडंसं हे होऊ दे, पाणी चेंज करणार आहे मी. डेझी उठली? आता मी ह्याच्यात ना हे बघा तुरटी एवढी नाही टाकणार आहे, मी दाखवते तुम्हाला.
मी थोडंसंच मीठ टाकते, सगळेच टाकते म्हणजे. आणि आपले स्वच्छ धुवून घेतलेले 5-6 वेळा पाण्यामध्ये. ह्याच्यात वरपर्यंत पाणी टाकून ठेवणार मी. गेलात काय हो? पूर्ण. तर ह्याच्यावर मी आता झाकण ठेवणार आहे. तसाच आता आपला किस पण तसाच करते मी. आता मी किस पण हे करते. बघा. मी हा हे दोन्ही टोप मी आता इथेच ठेवणार आहे.
इथे ठेवलेत. आता हा सगळा पसारा उचलायचा आहे मला. हे बघा, इथे मी ठेवून टाकलं. सकाळी माझी आता कामं 10पर्यंत होतील सगळी. 10, 10:30पर्यंत झाली की मग हे करीन मी, तुम्हाला दाखवीन पुढची स्टेप. तिकडे इग्नोर करा, सगळा पसारा आहे मशीनवर. नारळ वगैरे फोडायचे आहेत, सगळं नारळ किसायचे आहेत. मला हफ्त्याला 4-5 नारळ लागतात, तर ते घेऊन आलेत. ते आता फोडून देतील, उद्या आरामशीर किसणार मी बसून. तर तुम्हाला मी आता दाखवले, 4 किलो बटाटे आणलेले, त्यातले मला वाटतं 1-1.25 किलोचे आम्ही किस केला, बाकीचेचे मी वेफर्स केले. तर उद्या मी तुम्हाला जो दुसरा उर्वरित आहे ना थोडंसं, म्हणजे जे बॉईल किती टाईम करायचं आहे ते मी उद्या तुम्हाला दाखवेन. आता मी पाण्यामध्ये तुरटी आणि थोडं मीठ घालून स्वच्छ 4-5 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. आणि आता मी हे टोप इथेच ओट्यावर ठेवलेले आहेत. जेवण तर काय माझं झालेलं आहे, फक्त मला आता चपातीच करायचं आहे. तर त्याच्यामुळे मी काय आता इथलं हलवणार नाही, सामान सगळं इथेच ठेवणार व्यवस्थित. मग सकाळी उचलून तिकडे हॉलमध्ये नाही तर खिडकीमध्ये इथे ठेवीन, म्हणजे गॅलरीत ठेवीन टोप उचलून. तुम्हाला मी उद्या भेटते. चला सर्वांना. आता मी ना इथे दोन्हीकडे ना मी पाणी ठेवलेलं आहे आपलं. इथे थोडासा किस आहे म्हणून ना मी हा एक टोप ठेवला आहे. पाणी मी उकळून घेते, कारण काय झालं माहिती आहे की अचानक ना रात्रीपासून ना पाऊस पडायला लागला आणि आत्तापर्यंत पाऊस होता. आत्ता थोडं क्लिअर झालं, म्हणजे असं आता ऊन येते, म्हणजे असं क्लिअर झालेलं आहे आता वातावरण. तर म्हणून मी सकाळपासून थांबलेली. आता बघा 11:30 झाले, कारण पाऊस होता, वाळत कुठे घालणार, नाही तर मग मी पंख्याखाली वाळत घालणार होती. तर म्हटलं जाऊ दे, साडी पण काढलेली एक रात्री मी धुवून ठेवलेली साडी ती, म्हटलं सकाळी जर नाही थांबला पाऊस तर आपण हॉलमध्ये घालूया, म्हटलं साडीवर घालूया. म्हणून मी साडी पातळ अशी साडी व्यवस्थित चांगली काढून ठेवलेली की जेणेकरून पाणी ऑब्झर्व होईल आणि सुकेल पंख्याखाली. आणि मग नंतर 2-3 दिवस म्हटलं उन्हामध्ये सुकेल. तर स्वामींच्या कृपेने स्वामींनी साथ दिली आणि छानपैकी आता ऊन आलं आहे. तर म्हटलं प्लॅस्टिक घातलेलं आहे मी तिथे आत बाहेर खिडकीत, तिथे मी आता वाळत घालणार आहे. तर त्याच्या आधी पहिल्यांदा मी ते पाणी ठेवलेलं आहे. पाणी आता आपलं उकळून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित. एक उकळी आली की मग त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं. आणि फक्त 2 किस तर आपल्याला एक मिनिटच हे करायचं आहे आणि वेफर्स 2 ते 3 मिनटं आपल्याला फक्त बॉईल करायचे. तर चला पाणी गरम होते जरा व्यवस्थित. हे पाणी आपलं उकळलेलं आहे, त्याच्यात 2 चमचे एवढं मीठ टाकलेलं आहे मी, कारण नंतर मीठ ना उडून जातं. तर ह्याच्यात आता आपला स्लो गॅस करते. तर सगळ्यांना पहिल्यांदा गुड आफ्टरनून. मगाशी मी डायरेक्ट चालू केलं. आजचा दुसरा दिवस. काल मी वेफर्स रात्री हे करून ठेवलेले, किसून ठेवले होते किस वगैरे, आणि मग रात्री पाऊसच चालू झाला, खूप टेन्शन आलेलं. सकाळी पण पाऊस होता आत्तापर्यंत. 11, 11:30ला ना हे झालं आणि आता बघा छान उजडलं आहे आणि तुम्हाला दिसत असेल ऊन पण छान मस्त आलं आहे. तुम्हाला एक मिनिट दाखवते. आता मी हे आहेत ना, ही शेवटची बॅच, जरा त्यातली वाफ निघू दे, मग मी तुम्हाला नंतर थोड्या वेळाने दुपारी भेटते आणि 3च्या मनाने भेटते, म्हणजे जरा तेव्हा कडक ऊन येतं ना, तेव्हा मग मी पलटी मारताना तुम्हाला दाखवते. एकदा मी तुम्हाला दाखवते मी किस वगैरे वाळत घातलाय कसा तो.
हे बघा, हे बघा, इथे अर्धे वेफर्स घातलेत आणि बेडरूमच्या खिडकीमध्ये पण घातले. इथे एवढासाच किस झालेला, 1 किलोचाच होता, जास्त नव्हता. तर हा किस मी इथे वाळत घातलेला आहे आणि अर्धे वेफर्स मी त्या खिडकीत घातले, ते पण तुम्हाला दाखवते. तर चला आता आपण भेटूया, थोड्या वेळाने भेटूया. तुम्हाला मी त्या खिडकीतले पण दाखवते, म्हणजे पलटी करताना दाखवते किंवा आता घालताना, घालून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. चला आपण परत एकदा भेटूया. हे बघा, इथे आता अर्धे मी बेडरूमच्या खिडकीत घातले. बघा, पाऊस आला ना, त्याच्यामुळे ना मला घरात मी ते पंख्याखाली ठेवलेत. आता उद्या ऊन वगैरे आलं तर मग वाळवीन. हे बघा, इकडे पण असं टिपावर वगैरे ठेवले. सगळं हेच आहे. इथे आपलं असं ऊन येतं. हे बघा, वाळतात आपले वेफर्स. 2 दिवस पाऊस होता पण वाळले. आजचा एक दिवस ऊन आणि उद्या लागलं की मग वेफर्स आपले आणि हे बटाट्याचा किस तयार झाला. मोठा मोठा सुद्धा, पण हे बघा असं बारीक. ओके, तर हे बघा, मी हे वेफर्स घातलेले मस्तपैकी आपले हे वाळलेले आहेत आणि हा 1 किलोचा मी किस घातलेला, मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत. आता तळल्यावर कळेल मला कसे आहेत. तर चला तुम्हाला दाखवते, मी तळून दाखवते. तेल आता इथे आपलं तापलेलं आहे. पहिला मी आपला थोडा हे बघा.
तर इथे मी तळले, तुम्हाला दाखवते आता. हे बघा, मस्तपैकी आपले छान असे वेफर्स झालेले आहेत. हे बघा, हे बघा, छानपैकी असे मी तुम्हाला वेफर्स कसे करायचे ते मी दाखवले. 3 किलोचे वेफर्स केले होते आणि 1 किलोचा किस केला होता. तर तुम्हाला मी सविस्तर दाखवला मी तो व्हिडिओ. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील.